शेतीचा उत्पादन खर्च वाढलाय. सरकार म्हणतंय शेतीचं यांत्रिकीकरण करा, ट्रॅक्टर घ्या, शेतीच्या मशागतीसाठी अवजार खरेदी करा. सरकार शेतकऱ्यांसाठी कृषी यांत्रिकीकरणाच्या विविध योजना जाहीर सुद्धा करते. मात्र ट्रॅक्टर असेल किंवा इतर यंत्र ही काय हवेवर चालत नसतात, त्यासाठी डिझेल आवश्यक असते आणि इंधनाचे गगनाला भिडलेले दर पाहता ही अवजार यंत्र शेतकऱ्यांना परवडत नाही. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या सात पूर्णांक पाच एच पी पर्यंतच्या कृषी पंपांना सुद्धा शासन मोफत वीज देत आहे. मात्र शेतकऱ्यांना सलगपणे दिवसा वीज कधीच मिळत नाही. शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना वीज मिळते ती रात्रीची. अनेक ठिकाणी वीज पुरवठ्याच्या पाळ्या असतात. आठवड्यातील तीन दिवस दिवसा आठ तास वीज मिळते, तर पुढचे तीन दिवस रात्रीचे आठ तास वीज मिळत असते. मात्र शेतकऱ्याचं जीवन हे अत्यंत धोक्याचं असतं. पिकांना पाणी देण्यासाठी जंगली जनावरं, श्वापद, बिबट्या, साप यांचा धोका पत्करून रात्रभर रानोमाळ फिरायचं, रात्रभर पाण्याचे वाल खोलायचे, बंद करायचे. नदी, बोरवेल किंवा विहिरीवरील विजेची मोटार चालू बंद करताना अनेकदा शॉर्ट सर्किटचा धोका ठरलेला असतो. मोटर चालू बंद करत असताना अनेक शेतकऱ्यांना शॉक लागल्याच्या घटना सुद्धा आपण पाहिल्या आहेत. वाऱ्या वादळात विजेच्या तारा तुटून खाली पडतात. त्यातून प्रवाह खंडित न केल्यास त्या तुटलेल्या तारांचा शॉक बसून शेतकरी दगावतात सुद्धा. अशा अत्यंत अडचणीच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना आपलं आयुष्य जगावं लागतं. मात्र शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीचा वीज पुरवठा का केला जातो याचं कारण आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे हा विषय मायबाप शेतकऱ्यांच्या दृष्टीने जिव्हाळ्याचा आहे, शेतकऱ्यांच्या काळजातला विषय, त्यामुळे व्हिडिओ सविस्तर पहा आणि आवडल्यास शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे आपल्या देशामध्ये प्रामुख्यानं औष्णिक, जलविद्युत, अपारंपरिक ऊर्जा व अणुऊर्जा या विविध ऊर्जा स्रोतांपासून वीज निर्मिती केली जाते. वीज निर्मितीच्या क्षेत्रामध्ये सरकारी तसेच खाजगी कंपन्या आहेत. या सर्व कंपन्यांनी निर्माण केलेली वीज एकत्रितपणे ग्रीडला कनेक्ट करून ट्रान्समिशन लाईन्सद्वारे राज्याच्या विविध भागांमध्ये पोहोचवली जाते. राज्यात विजेची मागणी ही कधीच एक समान असत नाही. ती सकाळच्या वेळेत दोन तीन तास तसेच सायंकाळी सहा नंतर मोठ्या प्रमाणात वाढते. याला पीक डिमांड अवर्स असं म्हटलं जातं. दुसऱ्या बाजूला सर्वसाधारणपणे रात्रीपेक्षा दिवसा विजेची मागणी अधिक असते. याचं कारण म्हणजे आपल्या देशातील औद्योगिक वसाहती व कारखान्यांमध्ये विजेला दिवसा मागणी जास्त असते. शिवाय सरकारला सुद्धा औद्योगिक क्षेत्राला वीज पुरवठा केल्यानंतर मोठ्या प्रमाणात आर्थिक नफा देखील मिळत असतो. त्यामुळे शासन औद्योगिक क्षेत्राला दिवसा वीज देण्यासाठी प्राधान्य देतं आणि इथेच खरा शेतकऱ्यांवर अन्याय होतो. औद्योगिक क्षेत्राला विजेचा दर प्रति युनिट आठ ते नऊ रुपये असतो, तर कृषी पंपाच्या विजेचा दर प्रति युनिट एक पूर्णांक पाच ते दोन रुपये असतो. त्यामुळे शासन नफ्या तोट्याच्या गणिताचा विचार करून औद्योगिक क्षेत्राला प्राधान्य देतं व पर्यायानं औद्योगिक क्षेत्राला दिवसा वीज पुरवठा मोठ्या प्रमाणात केला जातो. मग शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी दिवसा वीज का दिली जात नाही? तर ऐका, एकाच वेळी औद्योगिक क्षेत्र आणि कृषी क्षेत्राला सुद्धा जर मोठ्या प्रमाणात वीज पुरवठा केला तर विजेचा लोड बॅलन्स होत नाही. राज्यभरात अनियमित व्होल्टेजचं संकट उभं राहू शकतं. त्यामुळे लोड शेडिंग केलं जातं. काही ठराविक वेळेत ठराविक भागाला वीज पुरवठा केला जातो, तर दुसऱ्या भागाचा वीज पुरवठा खंडित ठेवण्यात येतो. त्यालाच आपण अनेकदा भार नियमन असं सुद्धा म्हणतो, जे उन्हाळ्यात वाढत असतं. राज्यातील सर्वच भागाला समान क्षमतेनं वीज पुरवठा व्हावा यासाठी हे भार नियमन किंवा लोड शेडिंग केलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा आठवड्यातील तीन दिवस वीज पुरवठा तर तीन दिवस रात्रीचा वीज पुरवठा केला जातो. मात्र शेतकऱ्यांनी आजपर्यंत नेहमीच आम्हाला दिवसा पुरवठा करावा अशी पद्धतीची मागणी केली आहे. याची कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीचा वीज पुरवठा केल्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना पाणी देत असताना रात्रीच्या वेळी अनेकदा जंगली जनावरं, सरपटणारे प्राणी, साप यांचा सामना करावा लागतो. अनेकदा सर्पदंशांमध्ये शेतकरी दगावल्याच्या घटनाही आपण ऐकल्या असतील. अलीकडे महाराष्ट्राच्या विविध ग्रामीण भागात बिबट्याचे हल्ले सुद्धा वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना बिबट्या किंवा रानडुकरांच्या हल्ल्यांना सुद्धा सामोरं जावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आमच्या कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा व्हावा अशी मागणी सातत्यानं केली आहे. शिवाय शेतकरी हा सुद्धा एक माणूसच असतो. त्यानं दिवसभर शेतात राब राब राबायचं आणि रात्री कृषी पंपांना वीज मिळते म्हणून रात्रभरही शेतात जागत बसायचं, याचा परिणाम शेतकऱ्यांच्या आरोग्यावरती होताना दिसून येतो. अनियमित झालेली झोप, अवेळी जेवण यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात हृदयविकारासारख्या समस्यांना सामोरं जावं लागतं. शेतकरी हा जसा देशाचा पोशिंदा असतो तसाच तो त्याच्या कुटुंबाचा सुद्धा आधार असतो. एखाद्या शेतकऱ्याच्या जीवाला काही बरं वाईट झाले तर त्याचे वृद्ध आई वडील, बायको, पोरं बाळ असं संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडण्याची शक्यता असते. त्यामुळे कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा करण्याबाबत शेतकऱ्यांकडून होत असलेल्या मागणीचा शासनाने शेतकऱ्यांची सुरक्षितता आणि आरोग्य या दृष्टीने सुद्धा संवेदनशीलपणे विचार केला पाहिजे. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे असं आपण अभिमानानं म्हणतो, मात्र इथल्या बळीराजाला, शेतकऱ्याला मात्र आपण दिवसा मुबलक प्रमाणात वीज देऊ शकत नाही यासारखं मोठं दुर्दैव नाही. अलीकडे शासनानं मुख्यमंत्री सौर कृषी वीज योजनेची जाहिरात सुद्धा केली होती. यातून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणार असल्याचं सरकारनं जाहीर केलं आहे. मात्र अद्यापही ही योजना संपूर्ण राज्यात लागू झालेली दिसत नाही, कारण शेतकऱ्यांना दिवसा वीजच मिळत नाही. त्यामुळे सरकारनं सुद्धा भार नियमनाच्या दृष्टिकोनातून राज्यात समान क्षमतेनं वीज पुरवठा व्हावा यासाठी विजेची निर्मिती क्षमता वाढवण्यावर भर दिला पाहिजे. यासाठी अपारंपरिक ऊर्जा स्रोत जसं की वायू ऊर्जा, सौर ऊर्जा याचा अधिकाधिक वापर केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात दिवसा वीज पुरवता येईल.
तसेच विजेचे दर सुद्धा नियंत्रणात राहतील. सरकारनं अलीकडे सात पूर्णांक पाच एच पी पर्यंतच्या कृषी पंपांची वीज बिलं माफ करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाचं शेतकऱ्यांमधून मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. तसेच नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या योजनेचा शासनाला फायदा सुद्धा झाला आहे, कारण शेतकऱ्यांनी महायुती सरकारला भरभरून मतदान दिलं असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचा आणि सातत्यानं होणाऱ्या मागणीचा विचार करून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवली पाहिजे, अशीच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची भावना आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं? शासनाने शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करून दिवसा वीज पुरवठा केला पाहिजे का? तसेच शेतकऱ्यांच्या हितासाठी वीज पुरवठ्याच्या धोरणात अजून कोणते बदल अपेक्षित आहेत? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.